नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वाशीम या ठिकाणी 4550 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढउतार होत आहे, परंतु आता सोयाबीन बाजारभाव स्थिरावलेला आपल्याला दिसत आहे. 4500, 4600, 4700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सोयाबीन बाजारभाव स्थिरावला आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभावाची काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल, जालना असेल या ठिकाणी 4500, 4600, 4700पर्यंत मिळत आहे. आज पहिलं मार्केट जे आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते आहे अकोले. 1545 क्विंटल आवक आलेली आहे. 3750 ते 4450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर 37 ते 44 रुपये अकोला मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट. हिंगणघाट मार्केटमध्ये 1400 क्विंटल आवक आलेली आहे. 3800 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 38 ते 45 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट लातूर मार्केट 7750 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटमध्ये सरासरी 37 ते 44.8 रुपये बाजारभाव आहे. अमरावती 1605 क्विंटल आवक आले आहे. 4120 ते 4430 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 41 ते 44 रुपये आहे. त्यानंतर वाशीममध्ये 720 क्विंटल आवक आले आहे. 3600 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशीम शहरामध्ये सरासरी दर 36 ते 45 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. बार्शी 4300, सोलापूर 4350, अमरावती 4400, लातूर 4500, लातूर मुरुड 4200, अकोला 4400, मालेगाव 4200, चिखली 4600, 4700 रुपये प्रति क्विंटल, हिंगणघाट 4500, उमरेड 4400, जिंतूर 4400, मलकापूर 4400, जामखेड 4000, परतूर 4200, इतर ठिकाणी जिंतूर 4300, भोकर 4220 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच आंबेजोगाई 4361, अहमदपूर 4500, सेनगाव 4200, सिंधी 4000, सिंधी सेलू 4400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.